विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची जाहला. माऊली ज्ञानोबारायांनी या ओवीतून विश्वाच्या एकात्मतेचा, शांतीचा संदेश दिला आणि तो विचार घेऊन आदरणीय डॉक्टर विश्वनाथजी कराड सर या संस्थेच्या माध्यमातून माऊलींचा विचार, भारतीय तत्वज्ञानाचा विचार, विश्वबंधुत्वाचा विचार सर्वत्र पोहोचवत आहेत. आणि तीच ही अध्यात्म विज्ञान परिषद. या परिषदेच्या निमित्तानं पूजन झालेली माझी सर्व पूजनीय गुरुजन आणि संतजन मंडळी, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय कराड सर, मोरे सर, गुप्ता साहेब आणि सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर. खरं तर प्रभू रामचंद्रांनी खारुताईच्या पाठीवरून हात फिरवला ही कथा आपल्याला माहिती आहे. मला वाटतं मोठी माणसं ती असतात की ज्यांना लहान माणसांनाही प्रोत्साहन कसं द्यायचं हे अवगत असतं. आणि म्हणून आदरणीय कराड सर हेच महान एक सेवक आहेत संप्रदायाचे. पण छोटी मोठी सेवा करणाऱ्या आमच्यासारख्या सर्व मंडळींना या ठिकाणी बोलावून प्रोत्साहित करतायत की आपण हे सत्कार्य करताय, भलेही ते छोटं असेल पण तुम्हाला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि म्हणून हा प्रोत्साहनपर पुरस्कार आहे असं मी स्वतः मानतो. मला वाटतं आदरणीय सरांनी त्यांच्या जवळ असलेली बुद्धिमत्ता ही संप्रदाय आणि समाजाच्या सेवेसाठी वापरलेली आहे. आपण किती मोठे आहोत याला महत्व नाही, आपण किती उपयुक्त आहोत याला फार महत्व आहे. कबीर म्हणतात, बडा हुआ तो क्या हुआ, जैसा पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर. जगात पुष्कळ अशी मोठी माणसं असतात ज्यांचा उपयोग घरच्यांनाच होत नाही, समाजाला, देशाला आणि जगाला कसा होणार. पण कराड साहेब, आपलं मोठेपण आमच्यासाठी या दृष्टीनं महत्वाचं आहे की तुम्ही जो परिश्रम घेतला त्याचा उपयोग गोरगरीब विद्यार्थ्यांना झाला, वारकरी संप्रदायाला विशेष झाला. चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी घाट बांधण्याचा ध्यास घेऊन तुम्ही जे कार्य केलं आणि त्या घाट बांधण्यापासून म्हणजे तळापासून सुरू केलेलं कार्य आज या कळसापर्यंत नेलं. आम्हा सर्वांना याचा अतिशय आनंद आहे. आपल्याला परमेश्वर कृपेनं दीर्घायुष आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.